नमस्कार, मी विलास मालकर, तन्वी कृषी सेवा केंद्र सुलतानपूर. आपण इथं मुमराबादवाडीला आलो आहे आणि इथं अ, टरबुजाचा प्लॉट हार्वेस्ट झाला आहे. तर अ, आजची तारीख तीस मार्च दोन हजार पंचवीस आणि हा जो प्लॉट आहे हा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला हार्वेस्ट झाला आहे. या प्लॉटचं जे काही पूर्ण नियोजन आहे, फवारणी, वॉटर सोल्युबल खतं, याचं पूर्ण नियोजन हे आपलं तन्वी कृषी सेवा केंद्राकडनं होतं. या प्लॉटचे जे मालक आहेत भगवान वेताळ भाऊ इथं मुमराबादवाडीचेच राहणार आहेत.
नमस्कार.
तर आज आपण त्यांच्याकडून फक्त जाणून घेणार आहे की त्यांना आपण दिलेली ट्रीटमेंट, त्याच्यातून मिळालेलं उत्पन्न, त्यांची मेहनत आणि आमचं तंत्रज्ञान या- हे सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर काय होऊ शकतं, तर त्याचा आपण एक दोन मिनिटं जाणून घेणार आहे. तर नमस्कार भगवान भाऊ.
नमस्कार.
तर आपला जो टरबूजचा प्लॉट काल हार्वेस्ट झाला आहे, तर आपलं किती माल गेला याच्यातून?
हं. सर, हा माल गेला अठ्ठावीस टन आणि एक दोन ते तीन टन माल अजून शिल्लक पडलेला आहे.
ओके, म्हणजे अठ्ठावीस टन माल जाऊन आपला दोन ते तीन टन माल आता हा जो खाली पडलेला दिसतोय हा माल इथं शिल्लक आहे.
हा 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 शिल्लक आहे.
आणि आपण पाहू शकतो की भाऊ हे क्षेत्र किती आहे पूर्ण?
हे क्षेत्र आहे अडतीस गुंठे.
हे जे क्षेत्र आहे तर हे अडोतीस गुंठ्यामध्ये यांचा पूर्ण जो आहे तर अठ्ठावीस टन माल जाऊन इथं जवळपास दोन ते तीन टन माल शिल्लक आहे. म्हणजे हा एवढ्या क्षेत्रामध्ये जवळपास तीस टन माल मिळाला आहे. आणि तर दादा, आपल्या प्लॉटला जी ट्रीटमेंट होती त्याच्यात तुमचं काय मत आहे?
ट्रीटमेंट सर, तुम्ही जी ट्रीटमेंट दिली तर ती ट्रीटमेंट म्हणजे योग्य मार्गदर्शन आणि योग्य नियोजन. काय म्हणजे ती जी सांगड बसली त्याच्यामुळे हा सगळा खेळ उभा राहिला. काय म्हणजे आपण म्हणतो ना की मंदिरात गेल्याच्यानंतर देव दिसतो. अगदी मी जसं तन्वी ह्या मंदिरात गेलो आणि मला खरंच तिथं भगवंत भेटले.
ठीक आहे, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. पण आपण जर पाहिलं की जर आपण एखाद्या चांगल्या दुकानदारासोबत, जसं की आता मी माझ्या दुकानाला पाच वर्ष होतात आणि याच्या अगोदर मी जवळपास पाच वर्ष ह्याच क्षेत्रामध्ये काम केलंय, शिक्षणही हेच आहे. आणि इथं दादाकडे आपण फक्त तीन वेळेस प्लॉट व्हिजिट केली होती. या प्लॉटला काय गरज आहे त्या हिशोबाने जर आपण याला खतं, औषधीचं आणि फवारणीचं जर नियोजन केलं तर एकदम कमी खर्चामध्ये विक्रमी उत्पन्न निघू शकतं. आज खुलताबाद तालुक्यात आणि इतरही आपण पाहतोय तर एकरी साधारण वीस टन, कोणाचे पंधरा टन आणि त्याच्यामध्ये काही माल पाच किलो, काही माल दोन किलो, एक किलो या प्रकारात निघतोय. ह्या प्लॉटचा जो ॲव्हरेज माल आहे हा सरासरी पाच किलोचे फळ होते आणि जे काही बारीक राहिलं ते त्यांनी खाली सोडलं, पण तरी सुद्धा जो मिळालेला ॲव्हरेज आहे ते खूप सुंदर आहे आणि अप्रतिम आहे. भाऊंची याच्यामध्ये खूप चांगली मेहनत आहे. वेळोवेळी प्लॉटवर लक्ष देणं, पाण्याचं नियोजन असेल, कुठल्या रोग किडीचं व्यवस्थापन असेल, काही प्रॉब्लेम असला तर वेळोवेळी फोन करणं असेल आणि आवर्जून ते हक्काने बोलवून घेत होते. त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये फवारणीसाठी प्लॉटमध्ये फिरता येत नव्हतं, तर अक्षरशः आम्ही ड्रोनने याच्यावरती तीन फवारण्या घेतल्या. आणि त्याच्यानंतर जे काही ड्रिप ॲप्लिकेशन आहे हे रात्र झाली, दिवसा झाली, तर जे शेड्यूल ठरलं आहे, जी गरज आहे ते दिल्यानंतरच ते थांबत होते.
आता इतकं चांगलं उत्पन्न निघालं म्हणजे नक्कीच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असं असणार की याला खूप जास्त खर्च लागला आणि खर्च केल्यानंतरच माल निघतो, अशी एक शेतकऱ्यांचं. याचं कारण असं आहे की बरेच दुकानदार असे की ज्यांनाच कळत नाही की टरबूजाला काय लागतं, पण मग आपण जे काही कापसाला देतोय किंवा झिरो बावन्न चौतीसना फुगतं, त्याच्यानंतर बारा एकसठना फुलं लागतात आणि कॅल्शियम नायट्रेटना फुलं गळत नाही, ह्या हिशोबाने जी सर्रास ढोबळ मानाने ट्रीटमेंट चालते त्या जर ट्रीटमेंट नाही केलं तर शंभर टक्के तुमचा खर्चही वाढतो आणि तिथं उत्पन्न येईल नाही येईल याची गॅरंटी नसते. पण भगवान भाऊ, आपण जी याला ट्रीटमेंट केली याच्यामध्ये तुमचा खर्च किती झाला आहे आणि त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हम्म. सर, माझं ह्या अडतीस गुंठ्याला सगळा एक एकंदरीत खर्च माझा पंचावन्न हजार सातशे रुपये झाला आहे, सब ऑल ओव्हर खर्च. त्यातला पेस्टिसाईडचा माझा फक्त वीस हजार रुपये खर्च आहे, इतर खर्च वेगळे. काय हो,
बरोबर. तर इथं आपण पाहतोय की वही आहे माझ्या हातामध्ये आणि ह्या वहीमध्ये यांचं पूर्ण नियोजन आहे. आपण ह्याच वहीचा एक दुकानातून सुद्धा व्हिडिओ बनवला होता आणि त्याला खूप सारे लाईकही मिळाले होते. तर आपण इथं पाहू शकतो की यांचा जो काही खत आणि औषधीचा खर्च आहे तो फक्त वीस हजार पंच्याहत्तर रुपये आणि याच्यामध्ये त्यांचा बाकी जो खर्च आहे, रोपा असतील, मल्चिंग असतील, त्याच्यानंतर मल्चिंग पांगणं, बेसल डोस आणि इतर जो खर्च आहे की जो ड्रोनसाठी वगैरे लागला किंवा त्यांचं पेट्रोल वगैरे जे असेल, तर असा सगळा खर्च पंचावन्न हजार सातशे रुपये आलेला आहे. आणि यांनी जो हा जो प्लॉट आहे हा डायरेक्ट इथून यांनी उक्ता दिला आहे की आल्यानंतर व्यापाऱ्यांनी पूर्ण याचा माल पाहिला आणि रेट सांगितले. तर हा माल कितीमध्ये दिला आहे दादा?
हा माल आपण एक लाख चाळीस हजारामध्ये उक्ता दिलाय साहेब.
त्याच्यामध्ये तोडणी आणि जे काही ट्रान्सपोर्ट असेल ते सगळं व्यापाऱ्याकडे.
सगळं वाहतूक, सगळं व्यापारी, सगळं व्यापारी.
तर हा एक लाख चाळीस हजारात दिलाय. त्याच्यानंतर हा जो माल शिल्लक आहे व्यापाऱ्याला तोच माल इतका मिळालाय की तो हा माल घेण्यासाठी सुद्धा तयार नाहीये, यायलाही तयार नाही. त्यांनी यांना सकाळीच फोन करून सांगितलं की हा माल तुम्ही एक तर तुमच्या पद्धतीने विका किंवा हा माल तुम्ही दुसऱ्या व्यापाऱ्याला द्या. तर ह्या सगळ्या नियोजनातून मला हे असं सांगायचं आहे की जर आपण योग्य व्यवस्थापन, योग्य नियोजन आणि जे गरज आहे तेच जर केलं तर तिथं आपला खर्चही कमी होणार आहे आणि आपल्याला भरभरून उत्पन्न मिळणार आहे. आता एक आपण महत्त्वाचा मुद्दा घेऊ दुसरा आपण की बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की शेती परवडत नाहीये किंवा उत्पादन खर्च खूप वाढतोय. तर याच माध्यमातून मला असं सांगायचं आहे की जर आपलं उत्पादन जर चांगलं मिळालं आणि उत्पादन जो खर्च आहे तो जर कमी राहिला तर नक्कीच शेतकऱ्याला चांगले पैसे सुटतील. धन्यवाद.